परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील मौजे नरळद येथील ग्रामस्थांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हा प्रशासनास निवेदन सादर केलंय. या निवेदनात म्हटलंय, मौजे नरळद या गावात शेती असलेला नागेश देशपांडे हा इसम मागील अनेक वर्षांपासून ग्रामपंचायतच्या माध्यमातून होणाऱ्या कामांवर बारकाईनं लक्ष ठेवून जाणीवपूर्वक या योजना बंद पाडत गावातील नागरिकांना पाणी मिळू नये यासाठी द्वेषापोटी काम करत आहे असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. संबंधित इसम हा परभणी येथे वास्तव्यास असून त्यास गावातील कोणत्याही समस्येची जाणीव नाहीये. ग्रामपंचायत कार्यालयात खोट्या नाट्या तक्रारी दाखल करणं, ग्रामसेवकाला धमक्या देणं यामुळे ग्रामपंचायत नरळद येथे ग्रामसेवक काम करण्यास तयार नाही. या व्यक्तीच्या त्रासामुळे ग्रामसेवक, तलाठी तसेच कृषी सहाय्यक हे अधिकारी बदली करून भीतीनं निघून जात आहेत. तर संबंधित इसमाचे नातेवाईक प्रशासनाच्या मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत असल्याने पोलीस ठाणे मानवत येथील पोलीस अधिकारी कर्मचारी देखील नागेश देशपांडे या व्यक्तीस साथ देत आहे असा आरोपही येथील ग्रामस्थांनी केलाय. संबंधित इसमाने गावच्या संदर्भात जवळपास 100 ते 200 खोट्या तक्रारी प्रशासनाकडे मुद्दाम दिल्यात. त्यामुळे गावकऱ्यांना वेळोवेळी नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. नागेश देशपांडे हा सामान्य गावकऱ्यांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम करत आहे. आम्हाला पाणी नाही मिळालं तर सामूहिकरित्या आत्मदहन करू असा इशारा ग्रामस्थांनी निवेदनातून जिल्हा प्रशासनाला दिला.
मौजे नरळ, तालुका मानवत, जिल्हा परभणी ह्या गावामध्ये, ह्या गावचे आम्ही सर्व रहिवासी आहोत. आमच्या गावाला परभणी येथील एक रहिवासी नागेश अंबादास देशपांडे हा इसम आहे. ना हा आमच्या गावामध्ये वारंवार तक्रारी करत आहे. ग्रामपंचायतला परेशान करण्याचा कार्यक्रम चालू असतो, कंटिन्यू चालू असतो त्याचा. आणि आता तर त्यांना दुष्काळ चालू असतानाही आमच्या मंडळ जे नरळ गाव आहे कोला मंडळामध्ये, ते आमच्या गावामध्ये दुष्काळ सदस्य परिस्थिती असतानाही आता पाण्या वाचून सर्व जनता त्रस्त आहे. ह्या माणसांना वारंवार तक्रार दिल्यामुळं आम्ही ज्या एरियाहून पाणी आणत होतो त्या माणसाचे पाणी पण बंद केलेलं आहे. आज 10 ते 15 दिवस झाले गावामध्ये पाणी टंचाई, भीषण पाणी टंचाई आहे. लोकांना पाणी पिण्याचा खूप त्रास होत आहे. सर्व इथं महिला मंडळ जवळपास 50-30 महिला मंडळ आलेले आहेत. आपण आचारसंहितेत भान ठेवून आम्ही कलेक्टरला ऑफिसला जाऊन भेटू शकत नाही, परंतु हा विषम जे आहे समाजकंटक गावाला नाहक त्रास देण्याचं काम करत आहे. ह्या त्रासाला सर्व गावकरी मंडळी खूप त्रासून त्यागून गेलेली आहे. परंतु काय त्याच्या हस्ते राजकीय वरद असल्यामुळे आणि त्यांचे नातेवाईक खूप मोठ्या प्रशासनाच्या व्यवस्थेमध्ये कार्यरत असल्यामुळे त्यांच्या अनुषंगाने सर्वसामान्य माणसाला वेठीस धरण्याचा कार्यक्रम ह्या माणसानं राबवलेला आहे. नाहक आमच्या गावाला, नरळ ह्या गावाला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास आहे. तरी आमची अशी विनंती आहे की ह्या माणसापासून आमच्या गावाची कशी काय सुटका करता येईल, तरी ही एवढी विनंती आम्ही करतो.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Manwat, Parbhani.